तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळदीचं बोलीपरचं बीट चालू आहे. तर आजच्या बोलीपरच्या बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकत आहे, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, मागच्या दोन आठवड्यापासून जर बघितलं तर आपण वसमत मार्केटमध्ये तसेच संपूर्ण मार्केटमध्ये हळदीच्या बाजारामध्ये घसरण दिसून येत आहे. मागचा आठवडा पण आणि हा आठवडा पण सुद्धा वसमत मार्केटमध्ये असेल किंवा बाहेर मार्केटमध्ये सुद्धा असेल, हळदीच्या बाजारामध्ये घसरण दिसून येते. आता जर बघितलं तर भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर सुद्धा बाजारभाव थोडेसे कमी झालेले दिसत आहेत. तर आज हळद काय भाव विकत आहे, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा शेतकरी बांधवांनी प्रयत्न करावा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपण सबस्क्राईब करण्याचा सुद्धा प्रयत्न शेतकरी बांधवांनी नक्की करावा. व्हिडिओला सुरुवात करूया, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करावा. हा बंडा पाहू शकता, बारा हजार रुपये दोनशे रुपये विकलेला आहे फक्त. हजार रुपयाची क्विंटल मागे घसरण. ही कांडी पाहू शकता बारा हजार तीनशे रुपये नाही हो. ही कांडी पाहू शकता बारा हजार चारशे रुपये. हा बंडा पाहू शकता बारा हजार दोनशे पाच रुपये विकलेला आहे. ही कांडी पाहू शकता आपण बारा हजार पाचशे रुपये विकलेली आहे. क्विंटल मागे हजार रुपयाचे ते दीड हजार रुपयाची घसरण शेतकरी बांधवांना झालेली आहे. शेतकरी बांधवांनी घाबरून जाण्याचं काही कारण नाही. हळदीच्या बाजारामध्ये शंभर टक्के सुधारणा होईल. थोडेफार बाजारभाव कमी झालेले आहेत. हा बंडा पाहू शकता बारा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये विकलेला आहे. कांडी पाहू शकता बारा हजार पाचशे रुपये विकलेली आहे. हा बंडा पाहू शकता बारा हजार एकशे पंचावन्न रुपये. हा बंडा पाहू शकता अकरा हजार सातशे पंचावन्न रुपये. हा बंडा पाहू शकता बारा हजार एकशे ऐंशी रुपये. हा बंडा पाहू शकता अकरा हजार चारशे पंच्याण्णव रुपये, चारशे पाच रुपये. कांडी पाहू शकता बारा हजार रुपये विकलेली. हा बंडा पाहू शकता बारा हजार रुपये विकलेला आहे. सत्याऐंशी कट्ट्याचा लॉट आहे.
कांडी पाहू शकता, बारा हजार चारशे सत्तर रुपये विकलेली. छान माल आहे. हा बंडा पाहू शकता, बारा हजार रुपये विकलेला आहे. कांडी पाहू शकता, बारा हजार चारशे पन्नास रुपये. तुकडी पाहू शकता, अकरा हजार आठशे साठ रुपये. हा बंडा पाहू शकता, बारा हजार पाचशे चाळीस, बारा हजार रुपये. बंडा पाहू शकता, बारा हजार चारशे. ही कांडी पाहू शकता, तेरा हजार दोनशे पंचवीस रुपये. ही कांडी पाहू शकता, तेरा हजार पाचशे रुपये विकलेली. हा बंडा पाहू शकता, अकरा हजार तीनशे रुपये. फुल बंडा पाहू शकता, बारा हजार आठशे रुपये. हा बंडा पाहू शकता, अकरा हजार नऊशे पन्नास रुपये. ही कांडी पाहू शकता, बारा हजार चारशे रुपये. ही कांडी पाहू शकता, बारा हजार शंभर रुपये. हा बंडा बा अकरा हजार सातशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमध्ये हळदीचं बोली पद्धतीचं बीट झाले. तर आजच्या बोलीपच्या बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद अकरा हजार पाचशे रुपयापासून वरीत वरी तेरा हजार पाचशे रुपयापर्यंत वसमत मार्केटमध्ये हळद विकलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, हळदीच्या बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात म्हणजे हजार ते दीड हजार रुपयाची क्विंटल मागे घसरण झालेली आहे. तर बाहेर जिल्ह्यातील, बाहेर तालुक्यातील एक शेतकरी बांधवांना नम्र सूचना की वसमत मार्केटमध्ये हळद विक्री सांताळी कोणत्या आडत व्यापारी बांधवाशी बिटाची पैशाची चौकशी करूनच हळद विक्री आणावी, ही नम्रतेची विनंती. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं वसमत मार्केटमध्ये हळदीच्या बाजारभावाचं अपडेट. ते अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुमचा शेतू थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.